अधर्म जडला श्रीराम चरणासी, तेने मानसी अति दुःखी.
मला दुःख वाटण्याचं एकच कारण आहे बरं का. मला राजाचं दुःख नाही, किष्किंधा गेले तर दुःख नाही या, मला तारेचं सुद्धा दुःख नाही या, आणि जे अंगद आहे ना वाळ वारक ताण त्याचं सुद्धा मला दुःख वाटत नाही या. पण प्रभू तुमच्याकडून अधर्म घडला आहे. हा इमूर्त मला बाण मारला त्याचा अधर्माचं मला अतिशय म्हणजे मला खंती वाटत आहे. त्या प्रभूने असं काच केलं असं बरं माझ्याकडं, म्हणून मला तिथं असणारं फार दुःख आहे असा तो वाळी प्रभूला बोलत आहे.
सेवक कीर्ती करावी ऐसे, जगत वंदे स्वामी सेवकासे. सुग्रीव गौरविले श्रीरामासे, कीर्तिवंतासे अपकीर्ती अपकीर्ती.
तर त्या ठिकाणी असणारा सुग्रीवाचा त्या ठिकाणी तुम्ही स्नेह पाहिला प्रभू, आणि सुग्रीवाच्या स्नेहामुळं मला या ठिकाणी असं दुःख दिलं, म्हणजे अधर्म तुम्ही केला, त्याला जवळ घेतला आणि मला या ठिकाणी असणारा आणि बाण घातला अधर्मामुळं मला मरण्याचं दुःख नाही या, पण तुमच्या अधर्माचं फार मला दुःख माझ्या आणि मनामध्ये सलत आहे बरं का प्रभू, असं त्या ठिकाणी बोलत आहे.
सुग्रीव काय केला उपकार, म्या तुझे काय केला अपकार.
हो.
ऐसा न करिता विचार, मज सत्वर का वदिले वदिले.
राजा सुग्रीवाने तुला काय या ठिकाणी उपकार केलेला आहे आणि माझ्याकडून कोणता अपकार घडला प्रभू, म्हणून मला या ठिकाणी तुम्ही असणार अचानक या ठिकाणी माझा वध केला. याचा जर करता तुम्हाला स्नेह होता तर त्याचा स्नेह पाळून मला त्या ठिकाणी असणारा आणि सांभाळायचं होतं ना, तुम्हाला सहकार्य भरपूर केलं असतं मी, अशा प्रकारचा वाणी आणि प्रभूला बोलत आहे.
संग्राम वदिताचे सन्मुख, त्या मरणाचा मज हरिक. कीर्ती वर्णिती ती लोक, आवश्यक चुकलासी चुकलासी.
लोक चुकलं बरं का प्रभू तुमच्याकडून. कोणता मला या ठिकाणी समोरासमोर जर करता तुम्ही बाण घालून माझा वध केला असता मला त्या ठिकाणी असणारा आनंद वाटला असता आनंद, पण मला असणारा फार दुःख झालं. सुग्रीवाने तुमच्यावर उपकार केला नाही या, किंवा माझ्याकडून अपकार तुम्हाला काय त्रास झालेला नाही किंवा आपल्या बाणाला बाण नाही, काहीच नाही ना, प्रश्नच नव्हता किंवा भेटच नव्हती प्रभूची वाळीची. तर या ठिकाणी मला वधण्याचं काही कारण नव्हतं. सुग्रीवाचा प्रेमामुळं माझा वध केला प्रभू तुम्ही, हे तुमच्या अधर्म माझ्या डोक्यावर बसलेला आहे. बोला.
अधर्मे वंदिता वालिसी, श्रीराम हसते उदार.
त्यासी मजयस तू आपयसी कीर्त्यात विशेषी तो केली, तो केली.
तर त्या ठिकाणी आणखीन वायू पुढे बोलत आहे. हा सुग्रीवाच्या मुळं, हा संगतीमुळं या ठिकाणी तो अतिशय अपकीर्ती केलेली आहे. कीर्ती जे व्हायची इथून पाठीमागे जी कीर्ती केली प्रभू तुम्ही, त्याची अपकीर्ती या ठिकाणी झालेली आहे. कारण हे असणारा अपकीर्ती केलेली यमुक या ठिकाणी कार्य केलेलं पाठीमागाच्या ओळीमध्ये सांगितलं बरं का, झोपलेल्या माणसाला कधी मारू नये, मागून दगड कधी कोणाला घालू नये, असे बरेचसे त्याच्यामध्ये कारण सांगितले आहेत. म्हणून ते पाप तुझ्या मस्तकावर प्रभू बसलं असा वायू बोलत आहे.
श्रीराम हस्ते मज मरण तेने त्रिलोक्य पावन तुझ तुहा लाविले दूषण आदर बाण विंदनी विंदुनी.
प्रभू याच्यामध्ये माझं काहीच नाही बरं का गेलं. आज जरी नसतं मेलो तरी कधीतरी हे देह आपल्याला जाणारच आहे बरं का. हे आपलं हे असणार आहे हे काळाचा धन कोंदुराचं येते मनुष्याचे काय आहे असं त्या नियमाप्रमाणे प्रभू आज नाही उद्या मी जाणार होतो, पण अधर्माच्यामुळे मला दुःख वाटत आहे, म्हणून तुला त्या ठिकाणी पुन्हा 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 प्रभू बोलत आहे, याच्याबद्दल मला खंती वाटत आहे.
आहे कोणी वाली निंद वचना दुःख न मानी रघुनंदना, काय बोलिला धर्म वचना गुह्य ज्ञान हितकारी हितकारी.
नंदना वचना हा धर्मवचन प्रभू रामचंद्र या ठिकाणी आता बोलायला सुरुवात केलेला आहे. वाईट बोलणं संपलेलं आहे. धर्मवचन काय आहे आणि या ठिकाणी अधर्मवचन काय आहे ह्याच्याबद्दल आता प्रभू रामचंद्र त्या वाणीला उपदेश करतील.
पुढल्या स्वधर्मे शिकविती स्वया धर्मे आचरती, तया मूर्खाची वाचा वंदिती सत्य मानती तोच मूर्ख.
हो हो. प्रभू रामचंद्र आता बोला सुरुवात केलेली आहे. स्वतः अधर्माला वागतात त्याचा विचार करण्याकरता त्यांच्याकडे शिल्लकच नाही जागा, आणि जे धर्माला वागतात त्याच्यावर आणि चोट्या मारतात म्हणले हे मूर्खाची लक्षणं आहेत. तसा वाली तो अधर्माला वागलेला आहे आणि तो अधर्माची नीतीची निशा स्थिती मला सांगत आहे प्रभू. अगोदर आपण वागावं लागतंय तेव्हा त्या ठिकाणी पुन्हा जगाला सांगावं लागत आहे. असा प्रभू रामचंद्र बोलत आहे.
माझा बाण भेटल्या पाठी संत सोने स्वधर्म गोष्टी आपल्या धर्म.